श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये महाराष्ट्रातील सर्व दत्त भक्तांचे स्वागत आहे. दत्तधाममध्ये प्रार्थना आणि संकल्प चालू असतो प्रत्येक गुरुवार आणि रविवार. तर मी अशा बऱ्याचशा कमेंट बघितल्या का बऱ्याचशा भक्तांचं असं म्हणणं आहे की दत्तधाममध्ये प्रार्थना आणि संकल्प करण्यासाठी किती खर्च येतो. तर प्रार्थना आणि संकल्प करण्यासाठी एकही रुपया खर्च येत नाही. आपल्या इच्छेनुसार दानपेटीमध्ये काही टाकायचं असलं तर टाकू शकता. अन्नदान आपलं 24 घंटे चालू असतं, भंडारा 24 घंटे चालू असतो. त्यासाठी तुमच्या इच्छेनुसार काही टाकायचं असलं तर तुम्ही पेटीमध्ये टाकू शकता. तसंच संकल्प आणि प्रार्थना म्हणजे काय, याच्यामध्ये तुमच्या कोणत्या समस्या सुटतात. तर प्रार्थना जी असती, प्रार्थनेमध्ये आपल्या शरीरामध्ये जे रोग असतात, आपल्या शरीरामध्ये जेवढे जे स्पार्ट आहे त्या सर्व स्पार्टचे नावं त्याच्यामध्ये येत असतात. dattaguru त्या समस्या आपल्या शरीरातील सर्व सोडवत असतात. तसं संकल्प म्हणजे काय, संकल्पामध्ये असं येईल, तुमच्या घराच्या जाग्यामध्ये काही दोष असेल, शेतामध्ये काही दोष असेल, कुणाचं लग्न होत नसेल, कुणाला मानसिक टेन्शन असेल, डोक्यामध्ये विचार जास्त असतील किंवा कुणाचा बिझनेस चालत नसेल, कोणतीही समस्या असेल तर संकल्पामध्ये असं आहे, आपल्या घरची जी बाधा असती ती दत्तप्रभू सर्व बाधा इथे खेचून आणत असतात आणि आपल्या समस्या सुटत असतात. म्हणजे मनामध्ये जे निगेटिव्ह विचार आहे ते पूर्णपणे जात असतात आणि पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात. श्री गुरुदेव दत्त.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459.